26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आलेली आहे. बघा, ही शिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी जो काही आपण उपाय करू तर तो अधिक फलदायी असतो आणि ते उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये अपार सुख आणि समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष नियमांचं पालन करून हे महाशिवरात्री व्रत केलं, तसेच बघा, जर काही गोष्टी महाशिवरात्रीच्या दिवशी वर्ज्य असतील तर पण काही गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही फळ आवर्जून खाल्लं पाहिजे. त्याने आपल्या घरामध्ये धन, वैभव तसेच आपली मान सन्मान आपल्याला सर्व काही मिळत असतं. तर अशी ती कोणती वस्तू आहे की ती आपण खायला पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवलिंगावर ज्या काही महत्त्वाच्या काही वस्तू आपण महादेवांना अर्पण करतो, तर त्या जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर त्याने आपल्याला अपार धन आणि वैभव हे प्राप्त होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की महाशिवरात्रीची शुभतिथी की जी पूजा करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो काय आहे आणि या दिवशी असे कोणते खास उपाय आपल्याला करायचे आहेत, ते काही खास उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा आपण शिवलिंगाची पूजा करतो तर आपल्याला घरी येताना शिवलिंगावरून अशा काही गुप्त गोष्टी आहेत की मी तुम्हाला ते पुढं सांगणार आहेत की आपण ती अशी कोणती गोष्ट आणल्याने आपल्या घरी अपार धन येणार आहे. तर आणि त्याचबरोबर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण गायीची पूजा अवश्य करायची आहे आणि आपल्याला गायीची पूजा करताना अशी कोणती एक अशी चांगली अशी वस्तू आहे की ती आपल्याला खाऊ घातल्याने आपल्या जी आपल्या भाग्यामध्ये जी काही आपलं दुर्दैव आहे तर ते सुद्धा जाऊन आपल्याला त्याचं शुभ फळ कसं मिळेल, तर अशी ती कोणती गोष्ट आहे की ती गाईला खाऊ घालायची त्या दिवशी, तर याबद्दल सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. तसेच बघा, अशा कोणकोणत्या राशी आहेत की त्या ह्या महाशिवरात्रीनंतर त्यांचं भाग्य हे चमकणार आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणते काम करावं, कोणतं टाळावं याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला जर ही माहिती तुम्हाला आवडली तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. पण व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही शिवभक्त असाल तर बघा, आपल्या मुखामध्ये सतत आपल्याला शिवनाम पाहिजे, माता पार्वतीचं नाव घेतलं पाहिजे, त्याने आपलं दुर्भाग्य संपून आपले चांगले दिवस येतात. तसेच आपल्या राशीतील राहुदोष आणि पितृदोषसुद्धा आपला दूर होत असतो. त्यामुळे शिवनाम हे सतत आपण जपत राहिलं पाहिजे, त्याने आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप सुख आणि समृद्धी प्राप्त होत असते.
आता आपण जाणून घेऊयात की महाशिवरात्रीचं काय महत्त्व आहे आणि त्याची शुभतिथी काय आहे. बघा, प्रत्येक वर्षी महाशिवरात्री फाल्गुन महिन्यामध्ये कृष्ण पक्षच्या चतुर्दशी तिथीला येत असते आणि तेव्हा आपण सर्वजण महाशिवरात्री साजरी करत असतो. आणि यावर्षी 26 फेब्रुवारी रोजी ही महाशिवरात्री आलेली आहे. 26 फेब्रुवारी रोजी आपण दिवसभर उपवास करणार आहोत आणि 26 फेब्रुवारीच्या रात्रीसुद्धा आपण महादेवांची पूजा करणार आहोत. तर ती 4 प्रहरामध्ये महाशिवरात्रीची पूजा केली जाते आणि त्याची या व्रताचे पारणे हे 27 फेब्रुवारीला केलं जाणार आहे. आपल्या शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी आपण पूजा करण्यासाठी काही शुभ वेळा दिलेल्या असतात. बघा, महाशिवरात्रीची पूजा ही 4 प्रहरामध्ये रात्रीच्या 4 प्रहरामध्ये केली जाते असं शास्त्रामध्ये विधान आहे. प्रत्येक प्रहरामध्ये केलेली पूजा ही आपल्याला वेगवेगळं त्याचं लाभ मिळत असतो, म्हणजे त्याचं विशेष असं त्याचं महत्त्व आहे. तर बघा, पहिला प्रहर हा आपल्याला 6:30 ते रात्री 9:34 असणार आहे. तर या प्रहरामध्ये सुद्धा पूजा केली जाते. त्यानंतर दुसरा प्रहर रात्री 9:34 ते 12:39 आहे. त्यानंतर बघा, तिसरा प्रहर रात्रीच्या 12:39 ते म्हणजे 27 तारखेची पहाट सकाळी 3:45 असणार आहे. त्यानंतर चौथा प्रहर हा 3:45 ते 6:30 असणार आहे. बघा, हे मी तुम्हाला जे काही 4 प्रहर सांगितले तर ते आपल्याला 26 फेब्रुवारीच्या रात्री आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. तर हे ते त्याचे मुहूर्त आहेत. तर आपण त्या प्रहरामध्ये जर महादेवांची पूजा केली तर बघा आपल्याला खूप त्याचं फळ मिळत असतं. आपल्या मनातील किती पण कठीणची कठीण इच्छा असेल तर महादेव नक्कीच त्याची पूर्ण करत असतात. त्यानंतर बघा, ह्या वर्षीच्या महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष खास असे संयोग तयार होऊ राहिले. म्हणजे आपल्याला जे आपण म्हणतो की योग आलेत म्हणून ह्या गोष्टी घडून आल्या, की सुयोग आले म्हणून असं ह्या गोष्टी घडून आल्या, तर त्या प्रकारचे आपल्याला या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी असे खास संयोग जुळून आलेला आहे. तर बघा, त्यातला पहिला योग हा त्रिग्रही योग. हा योग सूर्य, चंद्र आणि शनी एकाच वेळी म्हणजे ते सोबत आल्याने हा योग तयार झालेला आहे. त्यानंतर बघा, या दिवशी सिद्धियोग सुद्धा आलेला आहे. तर ह्या योगामध्ये जे काही आपण पूजा आराधना आणि काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला अधिक पटीने आपल्याला ते मिळत असतं.
त्यानंतर बघा, त्यानंतरचा तिसरा योग बनत आहे अमृतसिद्धी योग. तर या योगामध्ये जी काही आपण पूजा करतो तर अशा भक्तांना मुक्ती प्राप्त होत असते आणि त्यांची जी काही इच्छा आहे तर ती भगवान भोलेनाथ ही पूर्ण करत असतात. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष आपल्याला उपाय करायचे आहेत, तर आपण एक एक ते जाणून घेऊयात. तर काय करायचंय आपल्याला, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जी काही पूजा केली तर आपण जे काही आपण महादेवांना अर्पण करणार आहोत, तर बघा महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा तुम्ही अभिषेक करणार आहात आणि तुमची पूजा संपूर्ण झाली तर त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जे बेलपान आणि जर तुम्ही धतुराचं जर फळ महादेवांना अर्पण केलेलं असेल तर ते तुम्हाला तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि ते घेऊन आल्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुम्ही जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. अगदी तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही एक बेलाचं पान आणि जर तुम्हाला धतुरा मिळाला आणि तो तुम्ही जर महादेवांना अर्पण केला तर तो तुम्ही पूजा संपन्न तुमची झाल्यानंतर आपल्याला तो घरी आपल्या घेऊन यायचा आहे आणि आपल्या एकतर तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा. त्याने तुमच्या घरातील धन आणि समृद्धी ही वाढत जाते. बघा, त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपण तर उपवास करणारच आहोत, पण आपल्याला या दिवशी आपल्याला गाईचं पूजासुद्धा करणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. आणि या दिवशी आपल्याला गूळ आणि आपल्याला गव्हाचं पीठ असं आपण एकत्र एक तर तुम्ही चपाती बनवा आणि ती त्यावर गूळ ठेवून तुम्ही गाईला खाऊ घाला. गोड शिरा तर तो बनवून सुद्धा गाईला खाऊ घालणं अतिशय शुभ असतं. एकतर तुम्ही बनवून झालं तर तुम्ही गोड शिरा अवश्य तुम्ही गाईला खाऊ घाला किंवा तुम्ही गूळ आणि चपाती तुम्ही एकत्र तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे आणि हे अत्यंत शुभ मानलं जातं. बघा, हा उपाय केल्याने भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि जो काही आपल्यावर जो काही पितृदोष आहे तर तो सुद्धा दूर होतो. त्यानंतर आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय अतिशय असा महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगावर महादेवाला या दिवशी रुद्राक्ष वाहतो म्हणजेच अर्पण करतो, त्यानंतर आपण काही भस्मसुद्धा महादेवांना अर्पण करत असतो. तर आपण काय करायचे, तो तिथला थोडासा भस्म आणि तो रुद्राक्ष जो की आपण शिवपिंडीवर जो वाहिला होता तो रुद्राक्ष आपण काय करायचा आहे, घरी घेऊन यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला त्याला बांधायचा आहे. तर बघा, त्याने तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता प्रवेश करणार आहे तर ती तिथेच रोखली जाईल. बघा, त्यामध्ये इतकी ताकद आहे तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता अजिबात येणार नाही आणि फक्त घरामध्ये सकारात्मकच वातावरण राहील. अशी कोणती पण जर शक्ती असेल की ती तुमच्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करेल तर ती त्या रुद्राक्षाने ती येणार नाही. बघा, त्याचं अतिशय असं महत्त्व आहे. तर तुम्ही न चुकता या दिवशी हा उपाय करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण आणखीन एक उपाय करू शकतो. तर तो आपण काय करायचं आहे, आपण जेव्हा पूजा करायला मंदिरात जातो तर आपल्याला शिवपिंडीजवळ आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 1 2 3 आपल्याला केसरचे काडी म्हणजे आपण केसर थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे. बघा, असं केल्याने आपल्या घरामध्ये अपार धन येण्याला चालू होतं. आपले नवनवीन धन येण्याचे मार्ग हे आपल्यासाठी खुले होत असतात आणि आपली कोणत्या पण समजा किती पण तुमच्याकडे जर गरिबी असेल तर संपूर्ण आर्थिक तंगी दूर होण्यास मदत होते. तर हा सुद्धा एक उपाय करायला तुम्ही अजिबात विसरू नका. तर आता बघूयात आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात की आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनसुद्धा आपल्याला हे काम करायचं नाही आहे. तर पहिलं म्हणजे आपल्याला चुकूनसुद्धा शंखाने महादेवाच्या पिंडीवर आपल्याला पाणी हे घालायचं नाही आहे. तर बघा, जेव्हा याच्या मागे कहाणी अशी आहे की महादेवाने शंखचूर राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे शंख हा शिवलिंगा म्हणजे महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. त्यानंतर आपल्याला दुसरं काम चुकूनसुद्धा करायचं नाही, ते म्हणजे बघा, आपण जेव्हा उपवास करतो तर कधी कधी काही महिलांना त्याचा थकवा जाणवतो. तर बघा, जर तुम्हाला काही जर शारीरिक व्याधी असेल, काही त्रास असेल तर तुम्ही हा उपवास करू नका. पण जर तुम्हाला हे व्रत करायचं आहे तर तुम्ही विशेष करून ह्या गोष्टीचं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा आपण उपवास करू तर आपल्याला दिवसा अजिबात झोपायचं नाही. कारण बघा, जरी तुम्हाला थोडाफार थकवा आला तरीसुद्धा तुम्ही थोडंसं बसू शकता, म्हणजे तुम्ही बसा, पण तुम्ही या दिवशी अगदीच दुपारी झोप घेतो अशा प्रकारे आपल्याला झोपायचं नाही. तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा, त्याने आपली पवित्रता भंग होत असते, म्हणजे आपलं व्रत हे मोडू शकतं. त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण पूजा करायला जातो तर आपल्याला महादेवाची संपूर्ण परिक्रमा करणं वर्जित मानलेलं आहे. तर आपल्याला अर्धीच प्रदक्षिणा करायची, तर त्यामुळे तुम्ही तर अर्धीच प्रदक्षिणा करून मागं यायचं आहे. तर हा एक नियम तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी तामसिक भोजन करायचं नाहीये. तर तामसिकमध्ये बघा, कांदा लसूण खाणं ते सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी चुकूनसुद्धा घरातील कुणी पण आणि आपण स्वतः नॉनव्हेज खाणं पूर्णपणे वर्जित केलं जातं. तर हा एक नियम तुम्ही नक्की पाळायचा आहे. तुम्ही कांदा लसूण घातलेले पदार्थ याच्याऐवजी तुम्ही सात्विक फलाहारसुद्धा या दिवशी करू शकता.
किंवा बघा, जर तुम्हाला फक्त चहा दूध घेऊनच जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला काही शारीरिक व्याधी असेल तर तुम्हाला काही कारणास्तव काही टॅबलेट चालू आहेत तर अशा वेळेस तुम्ही फलाहार करून हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. बघा, शिवपुराणानुसार भगवान शंकरांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल याचं पंचामृत तयार करून आपण ह्याने जर अभिषेक केला तर तो सर्वोत्तम मानला जातो. जर तुम्हाला काही कारणास्तव संपूर्ण पंचामृत बनवणं शक्य झालं नाही तर बघा, फक्त तुम्ही गंगाजलाने तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालतं. पण बघा, काही परिस्थितीमध्ये गंगाजलसुद्धा कधीकधी अवेलेबल नसतं, तर अशा वेळेस जे पाणी आपण पितो तर असं शुद्ध पाण्याने जरी आपण महादेवांचा अभिषेक केला तरीसुद्धा चालतं. त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बघा, जेव्हा आपण एक बेलपान महादेवांना वाहतो तर त्याचं महत्त्व अधिक मानलं जातं. पण जेव्हा तुम्ही बेलपान वाहता तर बघा, हा एक नियम तुम्ही लक्षात ठेवा, ते बेलपान ते तुटलेलं नसावं किंवा त्याला असं ते कट झालेलं असं नसावं, तर बेलपान हे संपूर्ण असावं तरच तुम्ही महादेवांना ते बेलपान तुम्ही अर्पण करा. म्हणजेच त्या बेलपानाला 3 पानं आहेत असंच बेलपान हे तुम्हाला महादेवांना अर्पित करायचं आहे. पण चुकूनसुद्धा तुम्ही तुटलेलं बेलपान हे महादेवांना अर्पित करू नका. बघा, महादेव आपल्यावर प्रसन्न होण्याऐवजी आपल्यावर क्रोधितसुद्धा होऊ शकतात. त्यानंतर जर तुम्हाला बेलपान तुम्ही जेव्हा विकत घेता किंवा तुम्ही झाडाचं तोडत आहात आणि नंतर मग तुम्हाला ते महादेवांना व्हायचे, तर बघा बेलपान तोडण्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर आपल्या चॅनलवर तो सुद्धा व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपान तोडायचं नाही, तर आपल्याला आधीच पूजेच्या आधीच आपल्याला ते बेलपान तोडायचं आहे. तर मी तुम्हाला मेन विषयाकडे येते आणि सांगते की बेलपान जर तुम्हाला 3 पेक्षा जास्त पानं आहेत त्या बेलपानाला, बघा काही ठिकाणी तुम्हाला 5 पानं असतात ते बेलपानाला, ते जर मिळालं तर बघा ते अतिशय दुर्लभ आणि अत्यंत शुभ मानलं जातं, तर ते सुद्धा तुम्ही महादेवांना नक्कीच अर्पित करू शकता. त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा आपण संपूर्ण पूजा करतो तर त्यानंतर आपल्याला थोड्या वेळ डोळे मिटून महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही ही सेवा तुम्ही घरात सुद्धा करू शकता. तर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्हाला जितका शक्य होईल तितक्या वेळा करा. मी तर म्हणेन तुम्ही 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. पण जर तुम्हाला जितका शक्य आहे तितका फक्त तो विषम संख्येमध्ये महामृत्युंजय मंत्राचा जाप करायचा आहे. तर मंत्र पुढील प्रमाणे आहे. तर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृता. तर असा हा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला तुम्ही 3 वेळा म्हणा किंवा तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा किंवा 108 वेळा म्हणा, हे सर्वस्व तुमच्या वेळेवर किंवा तुम्हाला तुमची श्रद्धा, तुम्हाला कसं या दिवशी आपल्याला शिवपूजा करायला जमतं तर याप्रमाणे तुम्हाला तो म्हणायचा आहे. पण या दिवशी जर तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हटलं तर बघा आपल्याला अनेक यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला इथे मिळत असतं. तर आपण महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर आपण रुद्राक्षसुद्धा धारण करू शकतो. ज्यांना कुणाला इच्छा आहे की गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा, अशा सर्व शिवप्रेमींनी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही रुद्राक्ष धारण करू शकता. त्याने आपल्यावर भगवान शंकरांची अपार कृपा ही आपल्यावर राहते. तर त्यानंतर आपल्याला शिवपुराणानुसार आणि लिंगपुराणानुसार म्हणजे या ग्रंथामध्ये सांगितल्यानुसार आपल्याला या दिवशी म्हणजे एरवी पण फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच नाही, जे काही आपण महादेवाच्या शिवपिंडीवर आपण जल अभिषेक करतो, पंचामृताने अभिषेक करतो, जे काही तीर्थ असतं तर ते जे जलप्रवाह म्हणजे तो काढून दिलेला असतो जो मंदिरातून बाहेर, तर ते ओलांडणं हे सुद्धा वर्जित मानलं आहे. तर ते असं कधीच आपल्याला ओलांडून जायचं नाही. तर ही एक काळजी तुम्ही नक्की घ्यायची आहे. असं जर होत असेल ना तर बघा त्याने काय होतं की आपल्यावर त्याचा विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही हा एक नियम नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर बघा शास्त्रामध्ये आपल्याला महादेवांना काही गोष्टी वाहनं अर्पित करणं हे वर्जित मानलं गेलेलं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला हळद हे आपल्याला महादेवांना अर्पित करायचे नाही. त्यामागे कारण बघा, शिवलिंग हे पुरुष तत्वामध्ये येतं आणि हळदीमध्ये स्त्रीतत्व असतात. त्यामुळे काय करायचं आहे की आपल्याला महादेवांना हळद वाहणं हे वर्जित करायचं आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे कुंकू. तर आपल्याला कुंकूसुद्धा आपल्याला महादेवांना वाहायचं नाही किंवा त्यांना अर्पित करायचं नाही, कारण कुंकूसुद्धा स्त्रीतत्वामध्ये येतं किंवा ते स्त्रीतत्वाशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला महादेवांना कुंकूसुद्धा आपल्याला चुकून महादेवांना वाहायचं नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुळशीची पानं. तर बघा तुम्हाला सर्वांना माहीत आहे की तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे तुळस ही भगवान विष्णूंना अर्पित केली जाते आणि तुळशी मातेला लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे महादेवांना चुकूनसुद्धा आपल्याला तुळशीची पानं अर्पित करायची नाही. त्यानंतर आपल्याला केतकी आणि कन्हेरची फुलं आपल्याला महादेवांच्या पूजेमध्ये वर्जित केलेली आहेत, तर तीसुद्धा आपल्याला चुकूनसुद्धा महादेवांना ही आपल्याला वाहायची नाही. त्याऐवजी आपल्याला महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला बेलपान, धतुरा आणि रुईची फुलं ही आवर्जून वाहा. त्याने बघा आपण जे काही मनोकामना करून जी काही व्रत करतो तर ते आपल्याला महादेव अतिशय जास्त लवकर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्यानंतर आपल्याला जे काही आपण महादेवाच्या पूजेमध्ये अक्षत वापरणार आहोत म्हणजे तांदूळ, तर ते काय करायचं आहे, ते तुटलेलं नसावं. तुम्हाला अखंड तांदूळच तुम्हाला महादेवाच्या पूजेमध्ये तुम्हाला वापरलं गेलं पाहिजे. बघा, ते अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे तुटलेला तांदूळसुद्धा तुम्ही इथे वर्जित करायचा आहे. बघा, त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अशा काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. जर तुमच्याकडे त्या आधीच तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही त्या विकत नाही घेतल्या तरीसुद्धा चालतील. पण बघा, ज्यांच्याकडे ह्या ज्या मी सांगणार आहे त्या 5 गोष्टी जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर त्या आपल्या घरी आणून त्याची तुम्ही योग्य प्रकारे स्थापना करून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी त्याचे मार्ग हे खुले करणार आहात. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे महादेवांचा अतिशय प्रिय वाहन म्हणजे नंदी, तर त्यांची जर तुमच्याकडे प्रतिमा किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही ती घरामध्ये आणू शकता. फक्त तुम्ही आणताना अगदी छोट्या आकाराची आणायची आहे, तर त्यामध्ये तुम्ही चांदीची, पंचधातू किंवा पितळ अशा या धातूंची जर तुम्ही यापैकी तुम्हाला जे शक्य आहे तर त्या धातूची तुम्ही जर एक छोटीशी मूर्ती जर तुम्ही घरी आणली तर त्याने महादेवांचा जो काही आशीर्वाद आहे तर तो आपल्यावर सदैव राहतो. आणि ती तुम्ही काय करायचं आहे, ती आणली की त्याची योग्य प्रकारे यथासांग पूजा करून ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे, तर त्याने आपल्याला कधीच धनधान्य हे आपल्याला कमी पडत नाही. तर त्यानंतर आपल्याला एकमुखी रुद्राक्ष, बघा एकमुखी रुद्राक्षसुद्धा अतिशय शुभ मानला जातो. हा रुद्राक्ष शिवस्वरूप मानला गेला आहे. तर बघा, हा रुद्राक्ष जर आपण आणला आपल्या घरामध्ये तर याने सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी याचं प्रतीक हा रुद्राक्ष मानला जातो. बघा, साक्षात भगवान शंकरांचं स्वरूप मानला गेला आहे हा रुद्राक्ष. हा रुद्राक्ष घरी आणून तुम्हाला तो सिद्ध करून मग नंतर आपल्या देवघरामध्ये तुम्हाला तो स्थापित करायचा आहे. बघा, त्याने आपल्या जीवनामध्ये खूप सकारात्मक ऊर्जाचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये अजिबात राहत नाही. तर त्यामुळे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी एक रुद्राक्ष, एकमुखी रुद्राक्ष नक्की घेऊन या. बघा, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे अजून तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग नसेल तर घरामध्ये पारद शिवलिंग स्थापित करणं अतिशय शुभ मानलं गेलं आहे. तर बघा, कारण त्यामध्ये साक्षात भगवान शंकरांचा वास असतो. पारद शिवलिंग जर घरामध्ये ठेवलं तर त्याने आपल्या घरातील ग्रहदोष जो असतो तर तो निघून जातो. त्यानंतर कालसर्पदोष आणि पितृदोष हा दूर होत असतो आणि आपल्या घरामध्ये सुखशांती ही कायम टिकून राहते. त्यानंतर आपल्याला बेलपानसुद्धा आपल्या घरामध्ये घेऊन यायचे. तर बघा, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं की आपली संपूर्ण पूजा झाली ना तर आपल्याला शिवपिंडीवरून एक बेलपान आपल्याला घरी घेऊन यायचे. तर त्याने सुद्धा आपल्या घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि नकारात्मक जी ऊर्जा आहे तर तिचा नाश होतो. त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला हे काही खास उपाय करायचे आहेत, त्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती नक्कीच येणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शिवलिंगाच्या जवळ आपल्याला एक दिवा जरूर लावायचा आहे. मग तो तुपाचा असेल किंवा तेलाचा. बघा, जशी तुमची परिस्थिती आहे तसं तुम्ही यथासांगाशी पूजा करू शकता, पण मी तर सजेस्ट करेन तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा महादेवाच्या शिवपिंडीजवळ नक्की लावायचा आहे. बघा, शिवपुराणानुसार म्हणजे एक ही शिवपुराणमध्ये कथा सांगितलेली आहे की आपण म्हणजे तेव्हा जे कुबेर देवता आहेत तर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी महादेवाच्या पिंडीजवळ त्यांनी तुपाचा दिवा लावला होता, म्हणून त्यांना पुढचा जन्म हा कोषाध्यक्ष. म्हणजे बघा, तुम्हाला आता कुबेर देवता कोण आहेत हे तुम्हाला नव्याने सांगणं म्हणजे हे काय तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर त्यांचे असे योग बनले होते. तर इतकं अपार पुण्य या एक दिवा प्रज्वलित केल्याने आपल्याला मिळत असतं. म्हणजे एक कहाणीद्वारे त्यांनी आपल्याला फक्त थोडंफार समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की याचं पुण्य किती आहे, की हे केल्याने काय होतं. म्हणून आपल्याला त्या दिवशी शिवपिंडीजवळ संध्याकाळी आपल्याला एक दिवा जरूर लावायचा आहे. त्याने तुमच्या घरातील ज्या काही पैशाच्या समस्या असतील तर त्या कमी होईल, कर्ज असेल तर ते सुद्धा दूर होईल. बघा, जर तुमच्या घरामध्ये दरिद्रता असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. काय करायचे, जर तुमच्याकडे एक छोटासा शिवलिंग असेल तर तुम्ही त्याची नियमित पूजा करायची आहे आणि त्या छोट्या शिवलिंगाला तुम्हाला प्रत्येक दिवशी म्हणजे तुम्ही जलाभिषेक करा. त्याने धनाची देवी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि घरामध्ये सदैव आपल्या धनधान्य आणि वैभव आपल्याला प्राप्त होत राहतं. म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी ही अखंड टिकत राहते. त्यानंतर बघा, आपल्याला महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर या दिवशी जप, तप आणि ध्यान करण्याला अतिशय महत्त्व आहे. काही मंत्रोच्चार करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचं म्हणजे आपण शब्दात वर्णन करणं अगदी अशक्य आहे. तर बघा, त्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे. बघा, हा मंत्र जर तुम्ही त्या दिवशी किंवा तुम्ही सतत जर जपत असाल तर त्याने आपल्या व्यापारामध्ये वाढ होते आणि प्रत्येक प्रकारची जी पण कोणती समस्या असेल तर त्याचं समाधान तुम्हाला नक्कीच मिळतं. त्याचबरोबर जर नोकरी संबंधित जर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात आणि आपल्या चौबाजूने आपल्याला खूप आपली सफलता होण्याचे मार्ग हे खुले होत असतात. तर त्यामुळे या मंत्राचा पाठ तुम्ही नक्की करा. त्यानंतर बघा, जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जर काही अडचणी असतील तर हा उपाय खास करून महिलांनी करायचा आहे. तर बघा, तुम्ही जर वैवाहिक अडचणीने खूप तुम्ही परेशान झालेला असाल तर काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एखाद्या महिलेला किंवा तुम्ही माता पार्वतीला सुद्धा शिवपिंडीच्या जवळ तिथेच माता पार्वतीची तुम्ही ओटी भरायची आहे. तर त्यामध्ये लाल रंगाची चुनरी, त्यानंतर सिंदूर, लाल रंगाच्या बांगड्या, मेहंदीचा कोन, बघा आपल्या सवासणीचा जो काही शृंगार आहे तर ते पूर्ण शृंगाराचं सामान तुम्ही माता पार्वतीच्या मंदिरात जाऊन तिथे तुम्ही अर्पित करा किंवा तुम्हाला जर मंदिरात जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या गरजू महिलेची त्या दिवशी तुम्ही ओटी भरायची आहे. तर असं केल्याने तुम्हाला ज्या काही वैवाहिक जीवनाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्यावर उपाय तुम्हाला नक्कीच मिळेल आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमचे जे काही पती पत्नीमधील जे काही संबंध आहेत तर त्यामध्ये गोडवा येऊन सुख आणि शांती ही कायम टिकून राहते बघा पती पत्नीच्या नात्यांमध्ये. तर हा एक उपाय नक्की करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी गरजू व्यक्तींना आपल्याला अन्नदान करायचं आहे. तर बघा, शास्त्रामध्ये अन्नदानाचं महत्त्व अतिशय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी अन्नदान केल्याने आपल्या पहिल्या पापांचा म्हणजे जे काही आपल्याला पूर्वजन्मीचं किंवा ह्या जन्मी कळत न कळत आपल्या हातून जे काही पाप घडलं असेल तर त्याचा नाश होतो आणि व्यक्ती अक्षय पुण्य प्राप्त होतं. म्हणजे काय होतं की त्या माणसाला अपार पुण्याची प्राप्ती होते आणि तिथून पुढे बघा आपल्या घरामध्ये किंवा त्या माणसाच्या खिशामध्ये कायम पैसा टिकून राहणं म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्याला या पूजेचं फळ अतिशय शीघ्र आपल्याला हे मिळत असतं. तर त्यामुळे या महाशिवरात्रीच्या दिवशी अन्नदान होईल तितकं अन्नदान आपल्याला नक्की करायचं आहे. बघा, त्यानंतर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी काही गोष्टी खाल्ल्याने आपल्याला त्याचं फळ अतिशय जास्त लवकर मिळत असतं. तर त्यामध्ये आपल्याला कौट, तर तुम्ही कवट हा शब्द ऐकलेला असेल, कवठाची चटणी, तर आपण ती एरवी बनवून खातो, पण आपण काय करायचं आहे, शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उपवास असतो तर आपण त्या कवठामध्ये गूळ कालून आपण तसंच आपण ते खाऊ शकतो. तर आपल्याला या दिवशी कौठ हे आवर्जून खायचं आहे. बघा, महाशिवरात्रीला कौठ हे खाल्लं जातं आणि ते अवश्य खावं, त्याने आपलं हे व्रत पूर्ण होत असतं. तर त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही कौटसुद्धा नक्की.